Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, शिवार सामाजिक संस्थेचा स्तुत्य उपक्रम. शिवार सामाजिक संस्था जाखनगाव यांच्या वतीने वरुड गावातील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना तसेच शिवाजीनगर जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना वही, पेन, चित्रकला वही, कंपास पेटी, पेन्सिल व दप्तर असे शाळा उपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. हे साहित्य पाहून शाळेतील विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी वरुडच्या सरपंच सुमन वाघमारे, उपसरपंच सदाशिव माने, ग्रामसेवक नरेंद्र जगदाळे, दत्तात्रय काटकर, चैतन्य जोशी, संदीप माने नाना, शामराव माने, महेंद्र वाघमारे, अतुल चव्हाण, पराग माने, गणेश इनामदार, वैभव जगदाळे, धनाजी जटार, अक्षय वाघमारे व शाळेचे शिक्षक Navnath Jadhav sir, Ghanwat madam, Sutar madam, Madne sir, Archana Madne उपस्थित होते. प्रास्ताविक सेंट्री सामाजिक संस्थेचे समन्वयक चैतन्य जोशी यांनी केले व सुतार मॅडम यांनी आभार मानले. दरम्यान शिवार सामाजिक संस्था असे नवनवीन उपक्रम राबवत असून मुलांना शैक्षणिक साहित्य पुरवून विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्याचं काम करत असल्याचं पालकांनी समाधान व्यक्त केलंय. संस्थेचे पदाधिकारी जितेंद्र शिंदे व काटकर यांच्या संकल्पनेतून वरुड गावातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यापूर्वीही शिवार फाउंडेशनच्या माध्यमातून वरुड गावात पाणी फाउंडेशन उपक्रम राबवण्यात आला आहे. वरुडला जलमय करण्याबरोबरच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून ज्ञानमय करण्याचा संकल्प त्यांनी घेतल्याबद्दल वरुड ग्रामस्थांच्या वतीनं जितेंद्र शिंदे, काटकर सर, संतोष महाडिक, पैगंबर मुल्ला, शिवार संस्था यांचं आभार व्यक्त करण्यात आले. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
आपल्या गावातील सेट्रीज संस्थेचे समन्वयक चैतन्य जोशी यांच्या पुढाकारातून आपल्या विद्यार्थ्यांसाठी दप्तराचं वाटप करण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सेट्रीज संस्थेचे सर्व समन्वयक आणि शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शाळेत शाळा चालू झाल्यापासूनचा हा पहिलाच आठवडा आहे. यातील काही विद्यार्थी अगदी नव्यानं पहिल्यांदाच आलेले असतील, पहिलीतले विद्यार्थी. तर शाळेचा अनुभव आपण कसा घेतो, या पद्धतीनं शाळा हे एक कुटुंबच आहे असं समजून आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र खेळलं पाहिजे, बागडलं पाहिजे. आणि या शाळेच्या अनुषंगानं जी काही ग्रामपंचायतीच्या वतीनं आर्थिक किंवा भौतिक सुविधासाठी जी काही मदत लागेल ती ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांशी विचारविनिमय करून ग्रामपंचायतीचं सर्व सहकार्य शाळेसाठी राहील याची मी ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्वाही देतो. आणि शाळेकडून काही तुम्हाला आवश्यकता असलेल्या सुविधा त्याही आमच्या ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणाव्यात, त्या सोयी पंचायतीमार्फत देण्याचा पूर्णतः प्रयत्न केला जाईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
आज वरुड जिल्हा परिषद शाळेमध्ये शिवार सामाजिक संस्था जाखणगाव यांच्या वतीनं आमचे मार्गदर्शक जितेंद्र शिंदे यांच्या माध्यमातून आज वरुडच्या शाळेतील सगळ्या विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, चाररेगी दुरेगी वही, कलर पेटी, कंपास पेटी, सगळं चित्रकला वही असं सगळं साहित्य या शिवार संस्थेच्या वतीनं मिळालेलं आहे. आमचे सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित आहेत. सरपंच मॅडम, ग्रामसेवक अण्णासाहेब, उपसरपंच तसेच सगळे वरुडचे प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि आज या सगळ्या विद्यार्थ्यांना दप्तर मिळाल्यामुळं त्यांचा आनंद जो आहे, या पहिल्या शाळेच्या आठवड्यामध्ये सगळं साहित्य मिळाल्यामुळं त्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. त्यांनी आता शब्द दिला आहे की आम्ही चांगला अभ्यास करून प्रगती करू, परंतु आम्ही आता गावकरी पण या शाळेवरती जरा लक्ष केंद्रित करून, कारण की शाळा आपलं पुढचं भवितव्य आहे, गावाचं भवितव्य आहे. शाळेवरती लक्ष केंद्रित करून आम्ही याचा पाठपुरावा करणार आहे. गुणवत्तापूर्ण शाळा कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. परंतु या निमित्तानं माझी राज्य शासनाला किंवा जिल्हा परिषदला पण विनंती आहे की आपणही थोडंसं लक्ष घालून इथे जो शिक्षक वर्ग कमी आहे यासाठी थोडेसे प्रयत्न करावेत. आम्हाला आमच्याकडे 7 वर्ग आहेत आणि शिक्षक संख्या कमी आहे, तरी आपण थोडेसे प्रयत्न करून आम्हाला जर यासाठी मार्गदर्शन केलं किंवा मदत केली तर आमच्या शाळेची गुणवत्ता चांगली होऊ शकते. कारण की ही पुढची पिढी हीच आहे. बाकी गावामध्ये सगळा विकास होत राहील, परंतु शाळा सुधारली तरच भविष्य आपलं चांगलं उभं राहणार आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे की आम्ही सगळेजण शाळेसाठी प्रयत्न करतोय, आपणही आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.